नमस्कार, मी विद्या दाबडे. Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज मोठा सण भोगी आहे. सोलापूरच्या साईडला तरी हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. तिथे सिद्धेश्वर महाराजांची जत्रा यात्रा असते. छान नंदीकोल निघतात आणि सर्वच भागामध्ये हा सण चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. तर ह्या सणामध्ये भाज्या, बाजरीचं पीठ, आपली तांदळाची खिचडी ह्याचं महत्त्व फार आहे. तर हे का आहे आणि हे कसं कोणत्या पद्धतीने आपल्याला आज पुण्य कमवून घ्यायचं आहे, आजचा पुण्य कमवायचा दिवस आहे, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. हे तुम्ही नक्की करा आणि आजचं पुण्यसंचय करा, कारण हा सगळा काळ असतो तो हा पर्वकाळ असतो आणि पर्वकाळात तुम्ही जे जे दान करताल ते ते तुमच्याकडं 100 पटीहून अधिक प्रमाणात येतं असं सांगितलं जातं आणि ते खरंही आहे. त्याचा अनुभव अनेक जणांनी घेतला आहे. तर आज काय करायचं, सूप घ्यायचं आणि त्या सूपामध्ये आपल्याकडे आता ह्या दिवसामध्ये छान पालेभाज्या येतात, गाजर येतं, वांगं येतं, मटार येतात, चवळी येते, घेवडा येतो. ह्या सगळ्या भाज्या ठेवायच्या वाण द्यायसाठी आणि असं बाजरीचं पीठ बाजरीच्या भाकरी करण्यासाठी, त्याला लावायसाठी तीळ, खिचडीचं सामान, हे सगळं, तांदूळ, मुगाची डाळ, त्याला लागणारे सगळे मिरे, जिरे, धणे, बाजरीच्या भाकरीला लागणारं लोणी, तसंच तिळाचा लाडू, पान, सुपारी, कापूस, तेल, हळद, कुंकू, शिककाई, हळद, कुंकू, शिककाई हे सगळं ह्याच्यामध्ये ठेवायचं. चिंच आहे, कढीपाला आहे, कोथिंबीर आहे, पान सुपारी आहे, हलवा आहे, हे सगळं इकडे ह्याच्यामध्ये ठेवायचं आणि ह्याला हळदी कुंकू लावून असे तिळाचे लाडू बनवून घ्यायचे आणि दोन सवाष्णींना हे वाण द्यायचं. तर हे वाण देत असताना असं सुपामध्ये हे वाण मांडायचं आणि त्याच्यावर हे वाण आपण असं देवासमोर पहिल्यांदा सरकून घ्यायचं आणि नंतर देवाला नमस्कार करून हे जे मला माझ्या पुण्याईने हे सगळं मला मिळालेलं आहे, हे तुझ्याच कृपेने मिळालेलं आहे आणि असंच हे फलदायी होऊ दे आणि म्हणून हे वाण आपण सवाष्णीच्या हातात द्यायचं. हे वाण देताना आरसा, कारण जे काही वाण तुम्ही दाखवताल ते आरशात जर दाखवून दिलं तर ते अनेक पटीने वाढू शकतं, म्हणून ह्या वाणाला आरसा दाखवायचा आणि नंतर आपल्याला हे वाण द्यायचं आहे. पान सुपारी आपण ठेवलेली आहे, दक्षिणा आपण ठेवलेली आहे. तर हे सगळं का, हे सगळं का, तर ह्या भाज्या जर आपण ह्या पद्धतीने हा नियम केला आहे म्हणून ह्या भाज्या आपल्या पोटात जातात आणि ह्या भाज्या खाण्याने आपली ह्या दिवसात थोडीशी पचनशक्ती थंडीच्या दिवसात कमी होते, तर ती पचनशक्ती चांगली व्हावी त्यामुळे ह्या भाज्या जास्तीत जास्त, मुद्दा भाजी असेल, वांग्याची भाजी असेल, गाजराचा हलवा असेल, आज बनवला जातो. शेंगाच्या पोळ्या बनवल्या जातात, तिळाच्या पोळ्या बनवल्या जातात, गुळाच्या पोळ्या बनवल्या जातात. बाजरीची भाकरी तरी तृणधान्य आहे, हे आपण खात होतो. आता बाजरीची भाकरी आपण आउटडेटेड केली आहे, ते गरिबांचं धान्य असं म्हटलं जातं, पण तसं मुळीच नाही आहे. गव्हापेक्षासुद्धा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी चांगली आहे. तर ही बाजरीची भाकरी आणि त्याला तीळ लावून ती भाकरी करायची आहे. तीळ लावल्यामुळं काय होतं की बाजरीची भाकरी तीळ लावल्यामुळं आणखीन रुचकर लागायला लागते. आणि बाजरी दळून आणताना त्यात थोडीशी तुम्ही उडदाची डाळ, थोडेसे तांदळाचं पीठ आणि थोडीशी हळद टाकून दळून आणली तरीसुद्धा छान रंग यायला लागतो आणि चविष्ट अशी भाकरी लागायला लागते. थोडीशी मीठ लागून तुम्ही भाकरी केली तर. तर असं हे सगळं आधी पहिल्यांदा आपल्याकडं आपली संस्कृती काय आहे, द्यायची संस्कृती आहे. मग हे सगळं आधी द्यायचं आहे आणि नंतर आपण हे सगळं ग्रहण करायचं आहे. म्हणून द्यायची संस्कृती आहे आणि ही ती पर्वकाळात जर तुम्ही केली तर फार मोठा फायदा होतो. म्हणून हे असं आज वाण द्या आणि तुम्ही आपल्याला थोडंसं तरी पुण्य कमवून घ्या. ह्याचबरोबर आता आपण वाण सामान पण देतो, ते उद्याच्याला देतो आपण. आज ही भोगीचा सण आहे, त्यामुळे आपण भोगीसाठी हे सगळं देतो. तर हा व्हिडिओ माझा योग प्राणायामाचा व्हिडिओ आहे, पण योग प्राणायाम करत असताना आपल्या तब्येतीसाठी कोणतं अन्न चांगलं आहे ते अन्न आपल्याला आपल्या पूर्वजांनी सांगून ठेवलेलं आहे की कोणत्या दिवसात काय खायला पाहिजे आणि तेच आपण खायला पाहिजे. आपण सगळं विसरून वेगळ्याच नादाला लागलो आहोत आणि वेगळे पिझ्झा, बर्गर असं वेगळं वेगळं आपण खातो. त्याच्यापेक्षा सुंदर आणि रुचकर अन्न खा, निरोगी राहा आणि ह्या सणाचा आनंद घ्या. भोगीच असं म्हटलं जातं, हा भोग आहे सगळा. हा भोग आपण भोग देवाला देऊन, सवाष्णीला देऊन मग आपण त्याचा भोग घ्यायला काहीच हरकत नाही आहे. आणि असा भोग घेतल्यामुळं तुम्हाला एक तेज यायला लागतं, एक आनंद उत्सव साजरा केला जातो. आणि तिळगुळ घ्या, गोड बोला. संक्रांतीच्या सणाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.